मराठी निबंध माझी नोकरी. चांगली नोकरी मिळण्यासाठी चांगले गुण आणि कामाचा अनुभव असावा लागतो. आपल्या मागील पिढी मिळेल ती नोकरी आयुष्यभर करत असे आणि त्यातच आपले आयुष्य झोकून देत असत. तेव्हा त्यांच्याकडे नोकरीचे जास्त पर्याय नव्हते. पण आता हजारो नवीन पर्याय आहेत. जागतिकीकरणामुळे नोकरीचे नवनवीन मार्ग आपण निवडू शकतो. इंटरनेटच्या मदतीने आपण घरच्या घरी बसून विविध पर्याय शोधू शकतो. नोकरी हा आपल्या आयुष्यातला एक खूप मोठा भाग आहे. यातून आपल्याला पैसा मिळतो, ज्याने आपण आपले आयुष्य रचतो. रोज आपण 8 ते 10 तास ऑफिसमध्ये घालवतो. IT क्षेत्रात कधीकधी तर 12 ते 16 तासही जातात. आपल्या आयुष्याचा खूप मोठा हिस्सा आपण नोकरी शोधण्यात, ती सफल करण्यात आणि रोज ऑफिसला जाण्यात घालवतो. अशावेळी आपणाला आवडीची नोकरी करणे खूप गरजेचे आहे. अशी नोकरी ज्यात तुम्हाला मनापासून आवड आहे. रोज सकाळी ऑफिसला जाताना आनंदी वाटेल अशी नोकरी. आताच्या युगात हे शक्य आहे, पण त्यासाठी तसे प्रयत्न केले पाहिजे. जर आपल्या आवडीची नोकरी असेल तर आपणास दिवसभर काम करणे जड जात नाही. उलट त्यात मजा येते. आपल्याला मानसिक त्रास होत नाही, चिडचिड होत नाही. अशाने आपण आपल्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना दुखावत नाही. यापेक्षा सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला मानसिक आनंद मिळतो. पण अशा नोकऱ्या चालून येणार नाहीत, त्या शोधाव्या लागतील. आपले छंद, आवड ज्यात आहे त्यात नोकरी शोधली पाहिजे. आजचे युवा तर एक पाऊल पुढे जात आहे. दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा ते आपला स्वतःचा व्यवसाय करत आहे. ते आपले आयुष्य आपल्या हातात घेत आहेत. यात थोडी जोखीम असते, पण त्याचे बक्षीसही तेवढेच मोठे असू शकते. खूप लोक नोकरी न मिळण्याने सरकारवर नाराज असतात, पण ते स्वतःकडे पाहत नाही. संधी चालून येत नाही, ती बनवावी लागते. नोकरीच्या मागणीनुसार आपण आपल्याला ट्रेन केलं पाहिजे. आता रोज नवीन टेक्नॉलॉजी येते, ज्याने नवीन संधी निर्माण होते. त्या त्या टेक्नॉलॉजीमध्ये अवगत होऊन आपण नोकरी मिळवू शकतो. खूप सारे लोक नोकरीच्या नादात, पैसे कमावण्याच्या दबावात कुटुंब आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सरळ शेवटी आपण नोकरी कुणासाठी करतो? जर आपण आरोग्याकडे लक्ष नाही दिले तर त्याचा परिणाम आपल्या कामावर होतो आणि अप्रत्यक्ष रूपात कुटुंबियांवर व प्रियजनांवरही होतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.